चिकोडी तालुक्यातील करोशी येथे श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जयंती सोहळ्यानिमित्त महिलांकडून जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता अभिषेक पार पडला. त्यानंतर शिरूरचे सद्गुरू श्री कोंडीबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री द गुरुदेव दत्तांची महापूजा पार पडली. त्यानंतर भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना मंदिराचे प्रमुख युवराज शेंडुरे म्हणाले, आम्ही पाच वर्षांपासून करोशी येथे श्री दत्त जयंती साजरी केली जात असून पुढील काळात अशीच साजरी केली जाईल. यासाठी सर्व लोकांनी सहकार्य करावे. अनेक भक्तांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण झाल्या आहेत. भक्तांनी अन्नदान करून पुनीत व्हावे. या ठिकाणी लग्न कार्य केल्यास त्यासाठी मंदिर ट्रस्टकडून आवश्यक भांडे व इतर साहित्य मोफत देऊन सहकार्य केले जाईल. याचा लाभ भक्तांनी घ्यावे. या गावात राजकारण फार होत असून ते न करता सर्व मंदिरांच्या विकासासाठी प्रयत्न व्हावेत असे सांगितले. यावेळी पुजारी म्हणाले, दत्त जयंतीनिमित्त श्री श्री युवराज शेंडुरे व सुनील शेंडुरे व इतर सहकाऱ्यांच्या पुढाकाराने चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. आरती, प्रसाद, अभिषेक, महाप्रसाद पार पडला. या मंदिरात प्रत्येक गुरुवारी व पौर्णिमे दिवशी अभिषेक केला जातो. भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे सांगितले. यावेळी सुनील उर्फ महादेव शेंडुरे, सांगावचे युवराज पाटील, बंडू हातनुरे, नंदराजे निंबाळकर, टपगौडा पाटील, बेळगाव ग्रामीणचे भाजपचे अध्यक्ष विनय कदम, प्रसाद चौगुले, नागेश किवड, राजू पाटील, मारुती होगले, सुनील तुकाराम शेंडुरे, महादेव काटकर, रामा गोरे, विजय कुलकर्णी, गणपती पवार, एकनाथ बिद्रे, अरुण बिद्रे, विनायक मुंडे, धनराज शेंडुरे, बाळू क्षीरसागर, विठोबा जाधव, कृष्णा क्षीरसागर, ओमकार शेंडुरे, सुभाष शिंदे, ज्योतिबा शेंडुरे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला व दत्तभक्त उपस्थित होते.
आज करोशी या ठिकाणी दत्त मंदिर करोशी या ठिकाणी सालाबादप्रमाणे आज पाचवं वर्ष दत्त जयंती साजरी करण्यात येत आहे. तर काल शनिवारी जन्मकाळ आणि सगळ्या सर्व म- गावातील महिलांच्याकडून जन्मकाळचा सोहळा पार पडण्यात आला. आज आज सकाळी अ, आज सकाळी ठीक अ, सात ते आठ वाजता दत्त महाराजांचे अभिषेक वगैरे झाले.
जागरण.
त्यानंतर गावातील सर्व लोक आल्यानंतर श्री शिरूरचे श्री सद्गुरू कोंडीबा महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आणि भागातील मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये आणि गावातील सर्व भक्त दत्तभक्त यांच्या उपस्थितीमध्ये आणि भजनी मंडळ यांच्या यांच्याकडून ठीक अकरा वाजता महापूजा करण्यात आली. त्यानंतर सद्गुरू कोंडीबा महाराज यांच्याकडून सर्व लोकांचे दर्शन झालं. त्यानंतर दर्शन झाल्यानंतर सर्व गावातील आणि भक्त आलेल्या भक्तांना महाप्रसादांचं वितरण करण्यात आलं आणि त्यामुळे सर्व भागातील आणि गावातील सगळ्या लोकांना आणि परगावातील लोक पण इथं आले होते, त्यांनी पण या दत्त दत्त महाराजांच्या प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि सालाबादप्रमाणे आम्ही दत्त जयंती साजरी करत आहोत करोशीमध्ये आणि यापुढे करू करू करत राहू आम्ही. आणि यापुढे पण सर्व लोकांचं सहकार्य राहावं आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद आम्हाला राहावं असं एवढंच मला.
हा.
करोशी या ठिकाणी दत्त मंदिर करोशी जे आमचे सर्व म्हणजे सहकारी आहेत, भक्तजन, दत्त महाराजांचे भक्तजन आणि सहकारी जे आहेत, या ठिकाणी जे दत्त मंदिर बांधण्यात आले त्याचा सर्वांनी बाबा इथं अन्नदान करून काय ज्याला कोणाला काय करायचं असेल तर अन्नदान करून तुम्ही त्याचा उपयोग उप उपयोग घ्यावा. परत या ठिकाणी गावाच्या जवळ असल्या कारणाने या ठिकाणी तुम्ही बाबा एखाद्या गरिबाचं जरी लग्न असेल, लग्न कार्य असेल तर ते मोफत आम्ही सगळी जागा आणि इथले काय असेल ते भांडी वगैरे आम्ही फ्रीमध्ये देऊ. त्यांनी स्वतः धान्य आणून शिजवायचं आहे आणि त्या लोकांना अन्नदान करून द्यायचं आहे. आणि ते नव्हे ते इथं जे लग्न कार्य असतील त्याला आम्ही आमच्या स जे दत्त मंदिर या कमिटीकडून त्यांना पूर्णपणे आम्ही सहकार्य करू आणि कोणाचे एक रुपये आम्ही घेणार नाही. त्या गरिबाचं लग्न करत असतील तर त्याला आम्ही पूर्णपणे सहकार्य करू. आणि यापुढेही आम्ही इथं अन्नदान असेल काय असेल कोणी करत असतील त्याला आम्ही काही आमची अडचण नाही आहे. तर आणि मंदिरासाठी त्यांनी काय देत असतील तरी काय अडचण नाही आहे, परंतु देणारे भक्तांनी देत त्याचा लाभ घ्यावा आणि त्याचे पुण्याही मिळवावे.
मंदिराचा विकास
या जगामध्ये कसं आहे, कलियुग असल्या कारणाने पुण्य मिळायचं झालं तर भक्तिमार्ग जग करायला पाहिजे आणि इथं राजकारण कोणी करू नये, कारण आमच्या गावात लय मोठं राजकारण आहे. आज देवळा देवळा सुद्धा राजकारण होत आहे. आम्ही पण एका पक्षाचा आहे, परंतु आम्ही राजकारण करत नाही, कारण या गावामध्ये जेवढे गोरगरीब स कुठल्याही जातीपातीचे आपले सगळे हिंदू मुस्लिम असतील, सर्व सर्व समाजाला आम्ही आमंत्रण देऊन दत्त महाराजांचा प्रसाद घ्या असं वर्षाला आम्ही सांगतोय. आणि त्या पद्धतीनं सर्व लोक येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात आणि त्यामुळे आम्हाला पण एक आनंद असा होतोय की बाबा आम्ही सांगितल्यानंतर येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात, हेच आम्हाला एक मोठी देणगी आहे त्यांची लोकांची. आणि ते तसं आम्हाला सहकार्य करत राहू देत. आम्ही परत जोपर्यंत आम्ही आहे दत्त कमिटी सगळी जे आमचे सहकार्य आहेत त्या सर्वांच्याकडून आम्ही ह्या महाप्रसादाचा लाभ आम्ही त्यांना देऊ आणि चांगले कार्य काय असतील त्याचा आम्ही हे करू.
आणि मंदिर.
या ठिकाणी आता दत्त मंदिर जसं आम्ही आता विकास करत आहे तसं गावातील बी मंदिर आहे तिथं पण असं महाप्रसाद व्हावा, त्या ठिकाणी सुद्धा अ, विकास मंदिराचा व्हावा. कसं आहे आजकाल कसं आहे प्रत्येकजण आपलं बिल्डिंग, आपलं घर हे ते करतात, तसं समाजातील धर्मातील ही मंदिरे सुद्धा आपण स्वच्छता ठेवावी, त्या ठिकाणी बांधकाम करावं आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तिथं स-, स-, हे स्वच्छता राहावी. जसं आपण आपलं घर स्वच्छ करतो तसं आपलं हे मंदिर आहे, हे पण एक मंदिर आहे समाजाचं, सगळ्या धर्माचं, हे पण स्वच्छता ठेवायला पाहिजे. आणि त्या सर्वांनी याचा विचार करून त्या पद्धतीनं स-, गावातील सुद्धा मंदिरच ती स्वच्छता ठेवावी. आणि जसं दत्त मंदिर आम्ही केलंय तसं प्रत्येक गल्ली गल्लीत आहेत मंदिर आहेत, तिथं पण स्वच्छता व्हावी, तिथं पण अन्नदान व्हावं. आमचंही काय सहकार्य लागत असेल तर आम्ही त्यांना पण करू आणि, अ, मदत करू आम्ही पण त्यांना.
ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ನಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ದತ್ತ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ.
जरा फास्ट आवाज आवाज कडक.
ಶನಿವಾರ ದಿನಾಂಕ ಹದಿನಾಲ್ಕರಂದು ಸಂಜೆ ಐದು ಗಂಟೆಗೆ ದತ್ತ ಜನ್ಮ ಆಯಿತು. ರಾತ್ರಿ ಭಜನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯಿತು. ಮುಂಜಾನೆ ಸದ್ಗುರು ಕೊಂಡಿಬಾ ಮಹಾರಾಜವರ ಆಗಮನದಿಂದ ನಮ್ಮ ದತ್ತ ವಿಠಲದ ಪೂಜೆ ಆಯ್ತು. ತದನಂತರ ಆರತಿ ಆದ ನಂತರ ದತ್ತ ಮಹಾರಾಜವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮಹಾಪ್ರಸಾದ ಪ್ರಾರಂಭ ಆಯ್ತು. ಸಾಕಾಗುವಷ್ಟು ಮಂದಿ ಮಹಾಪ್ರಸಾದ ತಗೊಂಡು ಎಲ್ಲ ಊರಲ್ಲಿ ಹಿರಿಯರು ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲ ಮಂದಿ ಬಂದು ನಮಗೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಶೋಭೆ ತಂದಾರ ಅಂತೇಳಿ ಹೇಳಿಕ್ ನಾ ಬಯಸ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಮುಂದಿನ ದಿನಮಾನದಾಗ ಬರೋ ದಿನಮಾನದಾಗ ಭೀ ದೇವ್ರು ನಮಗೆ ಇದೇ ಪ್ರಕಾರ ತಾಕತ್ ಕೊಟ್ರೆ ನಾವು ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ತೀವಿ. ನಮಗೆ ತಾಕತ್ ಕೊಡ್ಲಿ ಅಂತ ನಾವು ಬೇಡ್ಕೊತೀವಿ. ನಮ್ಮ ಮೇಲೆ ಮರ್ಜಿ ಇಡ್ಲಿ ಮಂದಿ, ಅವ್ರು ಎಷ್ಟು ನಮಗೆ ಸ್ಕೋಪ್ ಕೊಡ್ತಾರ ಅಷ್ಟು ನಾವು ಅಷ್ಟು ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೀವಿ. ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ನಮ್ಮ ಕೂಡ ಇದಾರ ಭೀ ಅದು ನಾವು ಮಾಡಿ ತೋರಿಸ್ತೀವಿ. ದೇವ್ರ ಮೇಲೆ ನಮಗೆ ಭಕ್ತಿ ಐತಿ, ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ.
ದರ ಪ್ರಮಾಣ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ದತ್ತ ಜಯಂತಿಯು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಯುವರಾಜ್ ಶಿವಂಡೇರಿಯವರು. ಮತ್ತು ನಿನ್ನೆ ಆರೂವರೆ ಐದೂವರೆಯಿಂದ ಆರು ಮಟ್ಟ ಜನ್ಮಕಾಲ ಆಯಿತು ದತ್ತಂದ. ಅದರ ನಂತರ ಆರತಿ ಪ್ರಸಾದ ಸುಂಟೋಡ ಮಾಡಿದ್ವು. ಇವತ್ತು ದತ್ತಗೆ ಅಭಿಷೇಕ, ಆ ನಂತರ ಕೊಂಡಿ ಮಹಾರಾಜ ಬಂದಿರು. ಆ ನಂತರ ಮಹಾಪ್ರಸಾದ, ಇಲ್ಲಿ ಊರು ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಬಂದಿತ್ತು. ಇಲ್ಲಿ ಕರೋಶಿ ಮಂದಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರೆಲ್ಲ ಬಂದು ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟು ಅವರಿಗೆ ಪ್ರಸಾದ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟು ಸ್ವೀಕರಿಸಿದೆವು. ಆದ ನಂತರ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಹಿಂಗೆ ನಡೆಯದಂತೆ ಅವರಿಗೆ ಶ್ರೀ ಯುವರಾಜ್ ಶೆಂಡ್ರಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ. ಆ ನಂತರ ಸುರೇ ಸುರೇಶ್ ಶೆಂಡ್ರಿ ಅವರಿಗೂ, ಅನಂತರ ಕೆ ಹೆಸರೇನ್ರಿ ರಾಮಚಂದ್ರ ಗೋರೆ ಅವರಿಗೂ ಸರ್ಕಾರದಂತೆ ಮಾರುತಿ ಗೋರೆ ಅವರು ಬಂದು ಮಾರುತಿ ಗೋಗಲೆ ಇವರು ಬಂದು ಸಹಕಾರವು ದತ್ತದ ಸಹಾಯಕ್ಕಾಗಿ ಏನು ಬೇಡಿದ್ರು ಮಾರುತಿ ಕೊಡ್ತಾ ಅಂತ ಎಲ್ಲ ಏನು ಬೇಕಾದ ಬೇಡ್ರಿ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಮನುಷ್ಯ.
ರಾಮಚಂದ್ರ ಗೋರೆ, ಮಾರುತಿ ಗೋಲೆ, ಹೋಗ್ಲೇ.
ಪ್ರತಿ ಗುರುವಾರ ಅಭಿಷೇಕ ಮಾಡ್ತೇವೆ ರೀ. ಆನಂತರ ಮಹಾ ಅಭಿಷೇಕ, ಮಹಾಪೂಜಾ, ಆ ನಂತರ
ಹಾಂ.
ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ.
ಹುಣ್ಣಿಮೆಗೆ ಅಭಿಷೇಕ, ಆನಂತರ ಪಂಚಾಮೃತ ಅಭಿಷೇಕ ಇರ್ತೈತಿ, ದತ್ತಾತ್ರೇಯ ತುಳಸಿ ಅಭಿಷೇಕ ಇರ್ತೈತಿ, ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತೀವಿ ದತ್ತಾತ್ರೇಯಗೆ.
ಹಾ, ಭಕ್ತರು
ಮಾಡ್ತಾರೋ ಭಕ್ತ ಭಕ್ತರು ಬರ್ತಾರೋ.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
ಹ್ಮ್
ಎಲ್ಲರೂ
ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು. ದತ್ತ ದತ್ತ ದತ್ತಗುಣ ಆಶೀರ್ವಾದ ಪಡೆದು ಧನ್ಯರಾಗಬೇಕು ವಿನಂತಿ.
ಹ್ಮ್
लागले. अ, मी अ, युवराजची बहीण, सुनील युवराज यांची बहीण. अ, खेबोडे ह्याच्यात अ, खरोशी इथे माझे भाऊ दो दोघे मिळून अ, मंदिर बांधलं त्यांनी, दत्त मंदिर बांधलं. दत्त मंदिरांची सेवा करतात ते. इथले गावातले लोक पण त्यांची सेवा करतात आणि दरवर्षी त्यांनी हे घालतात, अ, प्रसाद करतात. परत अ, सगळे लोक इथं येतात, प्रसाद सगळे घेतात. आमच्या गावाहून पण, माझ्या गावाहून पण तिकडची सगळी लोक येतात, ते पण सगळे प्रसाद घेऊन जातात इथून. परत पाहुणे पै सगळे आमचे येतात, गावातली लोक पण सगळे येऊन प्रसाद घेऊन जातात. परत अ, इथले लोकसुद्धा सगळे सहकार्य करतात. माझे छोटे भाऊ जरासं धडपडे आहेत, ते सगळे काम सगळं गावातले सगळं व्यवस्थित करतात. सगळ्यांना धरून आहेत दोघं भाऊ माझे. सगळे गाव सगळे त्यांना व्यवस्थित सहकार्य करते. त्यामुळे दत्त मंदिराची सगळे अशीच सेवा करत राहू देत, एवढंच मी बोलून माझे चार शब्द.
हा, श्री गुरुदेव दत्त. हा, करोशी गावामध्ये पाच वर्षापूर्वी दत्त मंदिर युवराज शेंडरे यांनी सगळ्यांच्या सहकार्यानं बांधलेलं आहे आणि तिथून पुढे आज पाच वर्षापर्यंत तिथं जी काय अविरत सेवा चालू आहे ती अशीच पुढे चालू राहून दे, मी अशी दत्तचरणी विनंती करते. आणि य- प्रत्येक वर्षाला आदल्या दिवशी जन्मसोहळा होऊन दुसऱ्या दिवशी महाप्रसाद होतो. प्रत्येक वर्षी हे वाढतच चाललेलं आहे आणि ह्या मंदिरामध्ये आता लग्न करायचं सुद्धा एक प्रस्ताव काढलेला आहे, तर त्याला सर्व सर्व लोकांनी ज्यांची जी परिस्थिती नसेल त्यांनी इथं येऊन ज्याच्या सेवेचा लाभ घ्यावा अशी आमची विनंती आहे. आणि माझी मुलं ही करा लागलेत, आमच्या शेंडरे फॅमिलीला त्याचा अभिमान आहे आणि सगळ्यांनी मिळून गावाने त्यांना सहकार्य करावं आणि असंच इथून पुढे हे चालत राहावं, वाढत जावावं अशी माझी दत्तचरणी प्रार्थना.
ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ. ಕರೋಶಿ ದತ್ತ ಮಂದಿರ ಜಾತ್ರೆ ಐದು ವರ್ಷದಿಂದ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಈ ವರ್ಷ ನಾವು ದತ್ತ ಜಯಂತಿ ಆಚರಣೆಯನ್ನು ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಶನಿವಾರ ದಿವಸ ಜನ್ಮ ಸೋಹಳವನ್ನು ನಾವು ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಎಲ್ಲ ಊರಾಗಿನ ಗುರು ಹಿರಿಯರು, ಮಹಿಳೆಯರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸುತ್ತಮುತ್ತ ಹಳ್ಳಿ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ದತ್ತ ಜಯಂತಿ ಸೋಹಳ ಆತು.
ಹೇಳಿರು.
ನಂತರ ರಾತ್ರಿ ಆ, ಜಾಗರಣೆಗೆ ಭಜನವನ್ನು ಆರಂಭಿಸಲಾಗಿತ್ತು. ಆ ನಂತರ ರವಿವಾರ ದಿವಸ ಮುಂಜಾನೆ ಅಭಿಷೇಕ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ಮುಂದೆ ನಮ್ಮ ಸದ್ಗುರು ಕೊಂಡಿಮ ಮಹಾರಾಜ್ ಅವರು ಕರೋಶಿಗೆ ಆಹ್ವಾನ ಮಾಡಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಬಂದು ಧಾರ್ಮಿಕ ವಿಧಿಯಂತೆ ಎಲ್ಲ ಪ- ಪೂರಿ ಮಹಾಪೂಜೆ ಮತ್ತು ಪುರಾಣ ಪುರಸ್ಕಾರ ಮುಗಿಸಿ ಅದರ ನಂತರ ಅನ್ನದಾನವನ್ನು ಮಹಾಪ್ರಸಾದ ಮಾಡಲಾಯಿತು. ಅದೇ ರೀತಿಯಿಂದ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಹಿಂಗೆ ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿ ಮಾಡುವಂಥ.
संध्याकाळी गुरुदेव यांचा जन्माष्टमी झाला. परत काल संध्याकाळी सगळी माळकरी लोक गावातली करोशी गावात निघली. काल संध्याकाळी भजन गाठले. सकाळी आमचे कोंडीबा महाराज सकाळी येऊन पूजा वगैरे आरती वगैरे झाल्यानंतर मग तिने आल्यानंतर महाप्रसाद वगैरे चालू झाला. त्याच्यानंतर मग गावकरी सगळी जेवून खाऊन सगळी यांनी आतापर्यंत कार्यक्रम चांगला संपलेला आहे. आता ह्याच्या पुढं पण आमच्या युवराज शिंत्रे, सुनील शिंत्रे, मारुती शिंत्रे, आता ही प्रत्येक आमची कमिटी काय मोठी आमची कमिटी आहे, तसंच त्यांना ताकद देऊन दे.
ಐದು ನಿಮಿಷ ಇಲ್ತಾಳ್ರಿ.
परत दरवर्षी तसंच तिने घालत जाणार असं सांगितलं आणि असंच ताकद देऊन देत देवानं पण, आणि असंच तिने दरवर्षी महाप्रसाद असू देत. परत दे-, देवासाठी कमिटी वाढवायचा प्रयत्न तिने करणार आहे, असं आमची खास करणार आहे. मग असंच करा करत जावं असं आमची पण इच्छा आहे.
ಐದು ವರ್ಷದಿಂದ ಕೂಡ ಇವರು ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಜಯಂತಿಯನ್ನ ಮಾಡ್ಕೋತ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ.
ಬಂದೇವಿ.
ಅವರ ಸ್ವಂತ ದುಡ್ಡಿನಿಂದ ಮಂದಿರನ್ನು ಕೂಡ ಕಟ್ಟಿಸಿದ್ದಾರೆ. ಶೊಂಡ್ರಿ ಅವರಾಗ್ಲಿ, ಶೊಂಡ್ರವ್ರ ಕುಟುಂಬರಾಗ್ಲಿ ಇದನ್ನ ಜಯಂತಿಯನ್ನ ಅದ್ದೂರಿಯಾಗಿ ಮಾಡ್ಕೋತ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು.
इकडे करा, इकडे इकडे ती मामी बघा.
यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो हो पातात वाट जो बाळाने घेतला देवाचा सोडवावा बंध जो बाळा जो जो. बोलली गाई श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी ठेविले मुनी संगे होळी जो बाळा जो.
तिडी तिडी तुळशी दरकडी काडी अळताना जो
एक साईडला उभा राहा सगळे, उभा राहा सगळेजण. ते जावा की तिकडे उभा राहा. येते का सगळे?
हॅलो.
तुला स्पेशल काढवे. हा ಮುಂದೆ ಬರಲ್ಲ ನೀವು.
कंठी जळके माळांची जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेम न कामना पुरुष देव जय देव रत्न खचित वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव युगे अठ्ठावीस विधिवरी उभा, वामांगी रुक्माई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटे परब्रह्माले.
येते का सगळे? हॅलो. तुला स्पेशल काढवे. हा ಮುಂದೆ ಬರಲ್ಲ ನೀವು.
कंठी जळके माळांची जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेम न कामना पुरती. देव जय देव रत्न खचित.
हा.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.